बघा, अंशस्थानी 5चा घात 0.25 गुणिला 125चा घात 0.25, छेदस्थानी 256चा घात 0.1 गुणिला 256चा घात 0.15 बराबर किती असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. प्रश्नाची सोडवण करण्यापूर्वी इथं 0.25 हा घात म्हणजे याचं व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतरण काय करत असताना 0.25 म्हणजे या दशांश चिन्हानंतर दोन संख्या म्हणून छेदस्थानी एकावर दोन शून्य असलेली संख्या भागीला घ्या. या वरच्या दशांशयुक्त अपूर्णांकाचं हे व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतरण. आता याला द्या संक्षिप्त रूप. 25 एक 25, 25 चौक 100, म्हणजे 0.25 हे व्यवहारी अपूर्णांकात मांडतात कसे? 1/4. दुसरी गोष्ट, 0.25 म्हणजे 1/4 कळालं. आता इथं छेदस्थानी 256चा घात 0.1, 0.1 व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडायचे कसे? तर दशांश चिन्हानंतर एक संख्या म्हणून छेदस्थानी एकावर एक शून्य असलेली संख्या भागीला घेणे. 0.1 व्यवहारी अपूर्णांकात मांडतात कसे? तर 1/10. प्रश्न राहिला 0.15चा. 0.15 व्यवहारी अपूर्णांकात कसे मांडतात सर? तर दशांश चिन्हानंतर हे 15 आहेत, म्हणजे दशांश चिन्हानंतर दोन घरं, अर्थात छेदस्थानी एकावर दोन शून्य असलेली संख्या भागीला घ्या. म्हणजे या दशांशयुक्त अपूर्णांकाचं काय होईल? व्यवहारी अपूर्णांकात रूपांतरण होईल. इथं संक्षिप्त रूप देता येते पुन्हा. 5 तिरी 15, 5 गुणिला 20 100, म्हणजे 3/20. 0.15 म्हणजे व्यवहारी अपूर्णांकात कसे मांडाल? 3/20. आता नवीन मांडणी, जसं की 5चा घात 0.25 म्हणजे 1/4, अशा पद्धतीची ही मांडणी करा. 125 पाचच्या मुळात मांडायचे म्हणजे पाचचा घन आहे, म्हणून कंसामध्ये पाचचा घन आणि आता त्याच्या डोक्यावर 0.25 म्हणजे काय तरी 1/4. लक्ष द्या, ही जादू लक्षात घ्या. 256 लक्ष द्या, म्हणजे चारचा घात 4 कंसामध्ये मांडा, चारचा घात 4. आता कंसाचा घात काय आहे? 0.1. 0.1 व्यवहारी अपूर्णांकात कसे मांडतात? 1/10. 1/10 या 0.1च्या ठिकाणी आपण मांडले. या 4/4चा अर्थ काय तर 256. चारचा 4 वेळा गुणाकार करा, 4 गुणिला 4 गुणिला 4 गुणिला 4, उत्तर 256 मिळते. हे मूळ सारखं यावं म्हणून अशा पद्धतीची मांडणी. इथं गुणिला चिन्ह, पुन्हा 256 म्हणून कंसामध्ये चारचा घात 4 आणि त्याचा घात 0.15 म्हणजे 0.15 अर्थात 3/20. लक्ष द्या. आता लेकरांनो पाचचा घात 1/4 गुणिला कंसामध्ये पाचचा घन आणि त्या कंसाचा घात 1/4. लक्ष द्या, पाचचा घात 1/4 असेच मांडा. इथं ही मांडणी करत असताना पाचचा घात 3 त्यासोबत गुणिला 1/4 का मांडतात? त्याचं कारण असे लेकरांनो, विस्तार सूत्रे या प्रकरणात आपण शिकलो, एचा घात यम असेल आणि त्याचा घात एन असेल तर या यम एन मध्ये काय होत असतो? गुणाकार होत असतो. एचा घात यम एन अशा पद्धतीने मांडला जातो, म्हणजे या यम एन मध्ये अर्थातच गुणाकार होतो. इथं पाचचा घात 3 आणि त्याचा घात 1/4 म्हणजे या 3 आणि 1/4 मध्ये गुणाकार. ओके, आता छेदस्थानी ही पद मांडत असताना तीच पद्धत, जसं की चारचा घात 4 गुणिला हे 1/10, परत गुणिला चारचा घात 4 आणि त्यासोबत गुणिला 3/20. हे का गुणिला मांडलं लक्षात आलं तुमच्या? एक सूत्र आहे, एचा घात यम आणि त्याचा घात एन असेल तर या यम एन मध्ये गुणाकार असतो. म्हणजे विस्तार सूत्राचा कसा तर एचा घात यम एन आणि या यम एन मध्ये असतो गुणाकार, म्हणून या 4 लक्ष द्या, 4 1/10 मध्ये गुणाकार, या 4 3/20 मध्ये गुणाकार, या 3 1/4 मध्ये. लक्षात आलं तुमच्या? आता लेकरांनो लक्ष द्या, इथं काही पैलू पडतात का बघा. बे दोन्ही 4, बे पंच 10, 4 1 4, 4 पंच 20. लक्ष द्या, आता इथं राहिले पाचचा घात 1/4 गुणिला पाचचा घात इथं 3 1 3, 3चा 1 सोबत गुणाकार, छेदस्थानी 4. आता छेदस्थानी इथं 4 आणि 4चा घात काय तर 2 गुणिला 1, बे एक बे, आणि छेदस्थानी फक्त 5 उरले, परत गुणिला 4चा घात काय हो तर 3/5. गणिताला इकडं थोडं वळतं करू, लक्षात घ्या. 5चा घात 1/4 गुणिला 5चा घात 3/4 भागीला 4चा घात 2/5 गुणिला 4चा घात 3/5. एक नवीन सूत्र विस्तार सूत्रेमध्ये, जर मूळ सारखा असेल, काय जर मूळ सारखा असेल म्हणजे एचा घात यम गुणिला एचा घात यन, इथं ए ए मूळ सारखा आहे. विस्तार सूत्रे या प्रकरणात इयत्ता 8वी मध्ये हे सर्व सूत्र आणि त्यांचा विस्तार आम्ही अभ्यासला. जर एचा घात यम आणि गुणिला एचा घात यन असते तेव्हा या सूत्राचा विस्तार कसा होतो तर एचा घात यम अधिक यन याप्रमाणे. एचा घात यम गुणिला एचा घात यन तेव्हा ह्या सूत्राचा विस्तार एचा घात यम अधिक यन या प्रमाणे होतो. तत्परायण आता इथं मूळ सारखा आहे, इथं जसं ए हे मूळ सारखं आहे तसं इथं 5 मूळ सारखा आहे, छेदामध्ये 4 मूळ सारखा आहे, म्हणून या सूत्राचा जसा विस्तार झाला एचा घात यम गुणिला एचा घात यन बराबर एचा घात यम अधिक यन, या घातामध्ये बेरीज होते असं म्हणायचं. म्हणून अंशस्थानी 5 आणि या घाताघाताची बेरीज म्हणजे 1/4 अधिक 3/4. लक्षात यायला तुमच्या, छेदस्थानी मूळ सारखं 4 एक वेळा, घाताघाताची बेरीज म्हणजे 2/5 अधिक 3/5. लेकरांनो लक्ष द्या. आता 5चा घात इथं छेद सारखा म्हणून 4 आणि 3 आणि 1 किती हो 4. आता छेदस्थानी 4चा छेद सारखा म्हणून इथं 5, 3 आणि 2 5, 4ला 4 खल्लास, 5ला 5 खल्लास, उत्तर काय येणार 5/4. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय तर 5/4. ओके.
वर्गमुळावरील क्रिया तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.